नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
राष्ट्रीय बंजारा विकास मिशन भारत संघटनेच्या राज्य मीडिया प्रमुखपदी अरूण राठोड यांची निवड. मंठा तालुक्यातील तळणी येथील अरूण राठोड यांची राष्ट्रीय बंजारा विकास मिशन भारत संघटनेच्या राज्य मीडिया प्रमुखपदी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष देवराव राठोड यांनी निवड केली. आयोजित कार्यक्रमात नियुक्ती पत्र देऊन सन्मानित केले. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष बळीराम राठोड, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दतू जाधव, महिला प्रदेशाध्यक्ष सौ सविता चव्हाण, कार्यकारी अध्यक्ष अमोल चव्हाण, प्रदेश उपाध्यक्ष गुलबदास चव्हाण, मराठवाडा महासचिव वैजिनाथ जाधव यांचीही उपस्थिती होती. अरूण राठोड यांच्या निवडीमुळे बंजारा समाज देशात सव्वीस उपनावाने विभागलेला असून देशात बंजारा समाजाला अलग अलग नावाने अलग अलग कॅटेगरीत असल्याने बंजारा समाजाचा विकास झालेला नाही. म्हणून राष्ट्रीय बंजारा विकास मिशन दोन हजार चौदा पासून देवराव राठोड बंजारा यांचे नेतृत्वात भारत सरकारशी संघर्ष करीत आहे. महाराष्ट्र राज्यात आदिवासी आरक्षण श्रेणीत समावेशासाठी महाराष्ट्र राज्यात संघटना मजबूत करण्यासाठी आपल्याला राज्य मीडिया प्रमुख या पदावर नियुक्त केले जात आहे. आपण आपल्याला जिल्ह्यात, राज्यात तांडातांड्यात संघटना मजबूत करावी. संघटनेने दिलेल्या जबाबदारीस आपण विश्वासास पात्र आहातच, यात काही शंका नाही. आपणास दिलेल्या जबाबदारीस आपण खंबीरपणे लढा देऊन आपण समाजाला न्याय हक्का मोठा लढा द्यालच असेही नियुक्ती पत्रात नमूद केले आहे. या निवडीबद्दल पत्रकार अरूण राठोड यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.